मयूर शेलार अक्षर अत्यंत कमी वयामध्ये चांगल्या प्रकारची गोलंदाजी यांच्या माध्यमातून देखील आपल्याला पाहायला मिळत असते. शहात्तर धावा पाच षटकांचा खेळ झालाय समाप्त. पंचांच्या उजव्या बाजूने पहिला चेंडू, हा टप्प्याचा चेंडू होता आणि या चेंडूचा देखील घेतलाय पुरेपूर समाचार, पाठवून दिले सीमारेषेच्या पलीकडे. हा आलाय पहिल्या चेंडूवरती सूरज यांच्या बॅट मधून कणकणी षटकार, सहा धावा
मला अजिबात.
आणि सहा धावांच्या मदतीने धावसंख्येत मात्र भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचले ती म्हणजेच ब्याऐंशी धावा गोलंदाजाला. मित्रांनो, श्रीकृष्णाला गीता कोणालाही सांगता आली असती, परंतु त्याने फक्त अर्जुनाला सांगितली होती. कारण जसं सांगणार असावं लागतो तसं ऐकणारा देखील असावं लागतो. गोलंदाजाला कानमंत्र दिलाय. त्यावेळेला मात्र आखूड टप्प्याचा चेंडू होता, पुन्हा चेंडूला पाठवलंय सीमारेषेच्या पलीकडे सहा धावांसाठी षटकार. सलग दुसरा षटकार या ओव्हर मधील आपल्याला पाहायला मिळतोय. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे ती म्हणजे अठ्ठ्याऐंशी धावा धावफलकावरती. सहावं षटक हाताळत असताना मयूर शेलार नामक गोलंदाज सज्ज झालाय गोलंदाजी मार्कवरती. दोन षटकार म्हणजे दोन चेंडूंवरती आतापर्यंत बारा धावा खर्च केल्यात या गोलंदाजाने. गोलंदाजी मार्कवरती पंचांच्या उजव्या बाजूने. यावेळेला देखील सुरेख फटका, चेंडू आला स्लॉट मध्ये आणि पार्क केलाय पार्किंग लॉट मध्ये. पुन्हा एकदा चेंडू ट्रॅव्हल करतोय सहा धावांसाठी षटकार आणि सलग तिसरा षटकार देखील आलाय सूरज यांच्या बॅट मधून.
M S C B
एक धुवाधार फलंदाजी करतायत, मात्र गोलंदाजाला कमबॅक करावं लागेल या मॅच मध्ये. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे चौऱ्याण्णव धावा धावफलकावरती.
Ball M S C B मध्ये गेला बघ.
सहावं षटक चालू असताना धावसंख्या जर विचार केला गेला तर दोन गड्याच्या मोबदल्यामध्ये चौऱ्याण्णव अशी धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते धावफलकावरती. युट्यूबच्या माध्यमातून देखील अनेक क्रीडा रसिक जोडले गेलेत आमच्या समवेत.
झाला.
सूरजने आघातक फलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळतात या मॅच मध्ये. पुन्हा एकदा टप्प्याचा चेंडू होता, सलग चौथा चेंडू देखील पाठवलाय बाउंड्री लाईनच्या बाहेर सहा धावांसाठी आलाय सूरज यांच्या बॅट मधून षटकार. सहाचा जणू पाडा बोलताय सूरज. सहा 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 सहा, चार षटकार त्यांच्या बॅट मधून आपल्याला पाहायला मिळाले त्या ओव्हर मध्ये. वैयक्तिक चाळीस धावांवरती ते खेळतायत. बॅटिंग आवडली असेल तर नक्कीच टाळ्यांचा गजर करा या खेळाडूसाठी. आतापर्यंत धावसंख्या जाऊन पोहोचली ती शंभर या आकड्यावरती. दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये सहावं षटक प्रगतीपथावरती असताना धावसंख्या जर विचार केला गेला तर शंभर धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. धाव टाकणं गरजेचं असेल या मॅच मध्ये, मात्र शांत ठेवावं लागेल या फलंदाजाला. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज, गोलंदाजी मार्क वरती पंचांच्या डाव्या बाजूने.
यावेळेला देखील सलग पाचवा चेंडू देखील फेकून दिलाय सीमारेषेच्या पलीकडे सहा धावांसाठी षटकार. आणि या सहा धावांच्या मदतीने धावसंख्येत मात्र पुन्हा एकदा भर पडेल. धावसंख्या जाऊन पोहोचली ती म्हणजेच एकशे सहा धावा. अक्षरशः षटकारांचा पाऊस पडलाय या क्रीडांगणावरती. पन्हाळा प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस आणि वैयक्तिक चौदा चेंडूंमध्ये सेहेचाळीस धावांवरती खेळतायत सूरज. शेवटच्या चेंडूवरती षटकार येईल का, हा विक्रम रचला जाईल का, याकडे क्रीडा रसिकांचं लक्ष लागलेलं असेल. गोलंदाजी मार्कवरती पुन्हा एकदा मयूर शेलार शेवटचा चेंडू घेऊन सूरज यांच्यासाठी. यावेळेला खोलवर टप्प्याचा चेंडू होता, मात्र फटका सजू शकले नाही आहेत. एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न होतोय, रनआउटची संधी असेल आणि तो फलंदाज बाद होतोय ज्याच्या बॅट मधून पाच षटकार आले होते. बॅक टू the pavilion परतवताना दिसतील.